राधा एका गावात लहानाची मोठी झाली होती. ती दिसायला सुंदर, तसेच तिचे निळे डोळे, लांबसडक केस आणि ती गोरीपान होती. ती तिच्या आईवडिलांची एकुलती एक मुलगी होती. तिचं लग्न तिच्या बाबांनी तिच्या मनाविरुद्ध एका साध्या सरळ मुलासोबत सागरसोबत करून दिलं. तिच्या सासरी फक्त तिची सासू होती, दुसरं कोणीही नव्हतं. राधाच्या लग्नात तिच्या बाबांनी तिला खूप सामान, दागदागिने, पैसे दिले होते. पण राधाचे एका दुसऱ्याच मुलावर प्रेम होते. आता राधाचं लग्न तिच्या मनाविरुद्ध सागरसोबत झालं होतं आणि ती तिच्या सासरी आली होती. लग्नाच्या पहिल्याच रात्री सागर त्यांच्या खोलीत दुधाचा ग्लास घेऊन आला. त्याने तो ग्लास बाजूच्या टेबलवर ठेवला आणि हळूच त्याच्या बायकोजवळ म्हणजे राधाच्या जवळ जाऊन बेडवर बसला. त्याला असं जवळ बसलेलं बघून राधा खूप चिडली आणि रागात त्याच्यावर ओरडत म्हणाली, तुम्हाला एकटीला सोडलं तर बरं होईल, आत्ताच्या आत्ता या खोलीतून बाहेर निघून जा. बायकोचं बोलणं ऐकून सागर खूप दुःखी झाला, पण तरीसुद्धा तो हसत हसत तिला म्हणाला, असू दे, तू खूप थकली असशील ना, तू आराम कर, मी तर फक्त तुझ्यासाठी दूध घेऊन आलो होतो. असं म्हणत तो उठून त्याच्या खोलीतून बाहेर निघून गेला. राधाला मन मारून तिथे राहावं लागणार. तिला असं वाटत होतं की ती तिच्या नवऱ्यावर चिडली तर तो तिच्याशी भांडण करेल, पण असं काहीच झालं नाही. जर भांडण केलं असतं तर ती त्याच्याकडून घटस्फोट घेऊ शकली असती. राधाला सागर हा कमी शिकलेला अडाणी गावंढळ वाटत असायचा. लग्नाला चार दिवस झाले होते, पण ती तर पूर्ण दिवस फोनवर तिच्या प्रियकरासोबत बोलत असायची आणि इकडे तिची सासू कुठलीही तक्रार न करता दिवसभर घरातली सगळी कामं आनंदाने करत होती. घरातले जेवण पण त्या स्वतः बनवत असायच्या. सून आल्यावर पण एवढं सगळं करून पण त्यांच्या चेहऱ्यावर आनंद आणि हसू असायचे. सागर एका कंपनीत नोकरी करत होता. तो खूप कष्टाळू आणि इमानदार होता. सकाळी त्याचा आवरून कामावर जायचा आणि संध्याकाळी थकून घरी परत यायचा, पण त्याची बायकोच त्याला साधं एक ग्लास पाणी पण विचारत नव्हती. राधा आणि सागरच्या लग्नाला महिना झाला होता, पण अजूनपर्यंत राधा सागरसोबत नीट बोलली पण नव्हती. ते दोघे वेगवेगळ्या खोलीत राहत होते. सागरचा स्वभाव खूप शांत आणि संयमी होता, त्यामुळे तो त्याच्या बायकोला काहीच बोलत नव्हता. राधा त्याच्याशी वाईट वागून पण तो रोज तिला जेवणाचं ताट नेऊन तिच्या खोलीत द्यायचा, पण त्याची बायको कधीच त्याच्यासोबत बसून जेवत नव्हती. ती रोजच तिच्या खोलीत बसून जेवत असायची. ती तिच्या मनाला येईल तसं वागायची, राहायची. राधाला तिच्या लग्नात तिच्या बाबांनी स्कूटी दिली होती. सागर कामावर गेला की एका तासानंतर राधा पण तिची गाडी घेऊन रोजच तिच्या प्रियकराला म्हणजे मोहनला भेटायला जायची आणि सागर घरी यायच्या काही वेळ अगोदरच ती परत घरी यायची.
एक दिवस सागरने कामावरून सुट्टी घेतली होती आणि तो दिवसभर घरीच होता. आज राधाला मोहनला भेटायला जाता आलं नाही म्हणून त्याचा राग तिने सासूने केलेल्या जेवणावर काढला. तिने सासूने केलेल्या जेवणात चुका काढायला सुरुवात केली आणि सासूला खूप काही वाईट साईट बोलली. तिचा खूप अपमान केला. जेवणाचं ताट उचलून बाहेर फेकून दिलं. हे सगळं बघून सागरला खूप राग आला आणि त्या रागातच त्याने राधावर हात उचलला. सुनेने एवढा अपमान करून पण तिची सासू तिचीच बाजू घेऊन स्वतःच्याच मुलावर ओरडल्या. मग काय, राधाला एक कारणच तर पाहिजे होतं आणि आज तिला ते कारण मिळालं होतं. राधा कुणालाही न सांगता मोहनला भेटायला गेली आणि त्याला म्हणाली, आता एक क्षण पण मला माझ्या सासरी राहायचं नाही. आज त्या अडाणी नवऱ्याने माझ्यावर हात उचलला आहे. राधाचं बोलणं ऐकून मोहन तिला म्हणाला, आपण एक काम करू, पळून जाऊया. मी तर कधीपासून तुला बोलत होतो की आपण लांब कुठेतरी पळून जाऊन लग्न करूया म्हणून, पण तू आहेस की आज आज उद्या उद्या करत होतीस. त्याचं बोलणं ऐकून राधा म्हणाली, मी तर लग्नाच्या दिवशी पळून तुझ्या घरी आली होती, पण तूच तर मला परत जायला सांगितलं होतंस. तेव्हा मोहन तिला म्हणाला, अगं असं मोकळ्या हाताने आपण कसं काय पळून गेलो असतो आणि कुठपर्यंत? तूच सांग. मी तुला म्हणालो होतो ना की काही दागिने आणि पैसे सोबत घेऊन ये, आणि एक तू आहेस की मोकळ्या हाताने माझ्यासोबत येत होतीस. अगं बाहेर लांब कुठं तरी आपल्याला नवीन आयुष्य सुरू करायला पैसे तर लागलेच असते ना. आणि हो, अजून एक गोष्ट, मी कधी पण तुझ्याजवळ यायचा प्रयत्न करतो, तुला हात लावतो तेव्हा तर तू खूप नखरे दाखवायला सुरुवात करतेस आणि हेच म्हणतेस की हे सगळं आपण लग्नाच्या नंतर करूया, आत्ता नको. त्याचं बोलणं ऐकून राधा चिडली आणि म्हणाली, हो, हे सगळं लग्नाच्या नंतरच झालेलं चांगलं असतं आणि मी तर आयुष्यभर तुझीच तर आहे. मी आज पण एक कुमारी मुलगीच तर आहे. माझं तर फक्त नावापुरतंच लग्न झालं आहे आणि लग्न झालं असून पण आजपर्यंत मी माझ्या नवऱ्याला मला हात पण लावून दिला नाही. एकत्र झोपणं तर खूप लांबची गोष्ट आहे, कारण माझं मनापासून तुझ्यावर खरं प्रेम आहे आणि मला असं वाटत आहे की तू माझ्याशी लग्न करून तुझ्या नावाचं मंगळसूत्र माझ्या गळ्यात घालावं, मग मी खऱ्या अर्थाने तुझे होईल. त्यानंतर मग तू दिवसरात्र माझ्यावर प्रेम करू शकतोस, मी तुला अडवणार नाही. त्यावर मोहन म्हणाला, ठीक आहे, मी तुझ्याशी लग्न करायला तयार आहे, पण कमीत कमी तीन चार लाख आणि काही दागिने तयार ठेव. मी तुला एका हॉटेलचा पत्ता मेसेज करतो, मग तू सगळे पैसे आणि दागदागिने घेऊन रात्रीच्या वेळी घरातून पळून त्या हॉटेलमध्ये ये. राधा म्हणाली, त्या माझ्या गरीब नवऱ्याजवळ कुठले आले आहेत पैसे? माझ्या बाबांनी लग्नात मला काही दागिने आणि पैसे दिले होते. मी दागिने तर माझ्याजवळ आहेत, पण लग्नात बाबांनी दिले सगळे पैसे माझ्या नवऱ्याने त्याच्या कपाटात लॉकरमध्ये ठेवले आहेत. पण काहीही करून मी त्याच्याकडून त्या कपाटाच्या लॉकरची चावी घेते आणि सगळे पैसे आणि दागदागिने घेऊन मी कायमचं ते घर सोडून तुझ्याजवळ येते.
असं म्हणून राधा तिच्या सासरी परत आली. राधा घरी आल्याला तिच्या नवऱ्याशी आणि सासूशी खूप भांडली, त्यांच्यावर ओरडली, पण ती एकटीच ओरडत होती. तिला समोरून कोणीही उत्तर देत नव्हतं. तिचा नवरा सागर आणि त्याच्या आई दोघे शांतपणे सगळं ऐकत उभे होते. राधा ओरडून थकल्यावर तिच्या खोलीत निघून गेली. खोलीत गेल्यावर तिच्या फोनवर तिच्या मोहनचा मेसेज आला की कधी येणार आहे सगळं घेऊन. राधाने त्याच्या मेसेजचे उत्तर दिलं की धीर धर, मी ठरलेल्या वेळी आणि ठरलेल्या ठिकाणी वेळेवर पोहोचते. तेवढ्या सागरने दार वाजवलं आणि राधाला म्हणाला, तू जेवण करून घे, खूप दमली असशील ना? राधा दार न उघडताच रागात त्याला उलट उत्तर देत म्हणाली, मी जेवण तेव्हाच खाईन जेव्हा तू मला या कपाटाची चावी देशील. सागरने कपाटाची चावी दाराच्या खालच्या फटीतून आत सरकवली आणि म्हणाला, ही घे चावी, तुझं काम झालं की मग जेवण करून घे, कारण अजूनपर्यंत मी आणि माझ्या आई आम्ही दोघं पण उपाशीच आहोत. आई म्हणाली होती की आज आपण सगळ्यांनी एकत्र बसून जेवण करायचं आहे. राधा म्हणाली, तू आणि तुझ्या आई जेवण करून घ्या, कारण मी येताना बाहेरून जेवण करून आले आहे. राधाचं बोलणं ऐकल्यावर सागर तिथून निघून गेला. राधाने पटकन चावी घेतली आणि कपाट उघडलं. तिने लॉकरमध्ये बघितलं तर त्यात तिच्या बाबांनी दिलेले सगळे पैसे जसेच्या तसे ठेवलेले होते आणि दागिने पण होते. त्यात एक डायरी ठेवली होती. ती डायरी राधाने उचलली आणि वाचायला सुरुवात केली. ती डायरी सागरची होती. त्या डायरीत त्याने लिहिलं होतं, प्रिय बायको राधा, मला आणि तुझ्या बाबांनाही माहीत आहे की तुझं दुसऱ्याच मुलावर मनापासून प्रेम आहे आणि तू त्यासाठी काहीही करू शकतेस. पण तुझ्या बाबांनी त्या मुलाची चौकशी केली तर त्यांना असं समजलं की ज्या मुलावर तू प्रेम करत आहेस त्या मुलाचं अगोदरच लग्न झालेलं आहे. त्या मुलाने खूप मुलींना पण फसवलं आहे. पण तुझे बाबा त्या मुलाबद्दल तुला काहीच बोलू शकले नाहीत, कारण त्यांना माहीत आहे की हे जे प्रेम आहे ना ते जवळच्या लोकांना लांब करते आणि जे गैर असतात ना त्यांना जवळ करतात. जर ते मुलाबद्दल तुला काही बोलले असते तर तुझ्यात आणि तुझ्या बाबांमध्ये गैरसमज निर्माण झाले असते. त्यामुळेच त्यांनी त्याच्याबद्दल तुला काहीच सांगितलं नाही. त्यांनी माझ्यासमोर हात जोडून डोळ्यात पाणी आणून मला विनंती करत म्हणाली की माझ्या मुलीशी लग्न करून तिला आयुष्यभर सुखात ठेवा. एका बापाच्या तोंडातून स्वतःच्या मुलीची कहाणी ऐकून माझ्या पण डोळ्यात पाणी आलं. त्यांचं बोलणं मला पटलं. त्यांच्या बोलण्यात खरेपणा होता. त्यांचा खरेपणा बघून मला समजलं की ते मुलीच्या काळजीने मला तुझ्याशी लग्न करायला सांगत आहेत. तुझ्या मनाविरुद्ध तुझ्याशी लग्न करून मी एक चांगला नवरा जरी नाही होऊ शकलो तरी एक चांगला जावई होण्याचा मान सन्मान तर मला नक्कीच मिळेल. तुझ्या लग्नात मिळालेले सगळे पैसे आणि दागिने मी कपाटात लॉकरमध्ये ठेवले आहेत, कारण हुंडा प्रथेचा मला तिरस्कार आहे. कारण यामुळेच तर मी माझ्या बहिणीला आणि वडिलांना कायमचं गमावलं आहे. माझ्या वडिलांचे शेवटचे शब्द पण हेच होते की कुठल्याही मुलीच्या बापाकडून हुंड्यात एक रुपया पण घेऊ नकोस. आणि त्या डायरीत हे पण लिहिलं होतं की तू माझ्याकडून आजाद आहेस, मी तुला या नवरा बायकोच्या बंधनातून मोकळं करतो आहे.
डायरीच्या मधोमध घटस्फोटाचे पेपर ठेवले आहेत, ज्यावर मी अगोदरच सह्या केल्या आहेत. जेव्हा तुला कधी असं वाटेल की या गरीब अडाणी नवऱ्यासोबत राहायचं नाही, तेव्हा तू या पेपरवर सह्या करून तुझे हक्काचे पैसे आणि दागिने घेऊन जाऊ शकतेस. डायरी वाचून राधा खूप हैराण झाली. तिला हे सगळं वाचून खूप टेन्शन आलं. मनात नसताना पण तिला तिच्या न आवडत्या नवऱ्याबद्दल आपुलकी वाटायला लागली. त्याचं न दिसणारं प्रेम तिला जाणवायला लागलं होतं. नवऱ्याचं तिच्यावर मनापासून असणारं प्रेम बघून, त्याची काळजी आणि त्याच्यातला माणुसकी बघून तिला भरून आलं आणि ती हुंदकून हुंदकून खूप रडली. नंतर तिने राहिलेली डायरी वाचली. त्यात सागरने लिहिलं होतं की त्या दिवशी मी तुला यासाठीच मारलं की तू माझ्या आईला खूप नको ते बोललीस. जो मुलगा त्याच्या डोळ्यासमोर त्याच्या आईचं होत असलेला अपमान बघून सहन करत गप्प उभा राहिला तो मुलगा कसला, तो तर मुलाच्या नावावर कलंक होईल. त्या दिवशीसाठी मला माफ कर, कारण माझ्यासाठी माझ्या आईचा दर्जा, तिचा मानसन्मान खूप महत्त्वाचा आहे. मी तुला माझी बायको म्हणून बनवून आयुष्यभरासाठी जीवनसाथी म्हणून घेऊन आलो आहे. तुझ्यावर जबरदस्ती करण्यासाठी, हक्क गाजवण्यासाठी नाही. तुला माझ्यावर प्रेम होईल का नाही माहीत नाही, पण मी शेवटपर्यंत तुझ्यावर मनापासून प्रेम करत राहीन. आता निर्णय तुझ्या हातात आहे. हे सगळं वाचून ती खूप रडली. अचानक तिचा फोन वाजला. बघितलं तर तो फोन मोहनचा होता. त्याचा फोन बघून तिला तिचाच खूप राग आला. तिने फोन स्विच ऑफ करून ते सिम तोडून टाकलं. आता राधाला सगळं समजून चुकलं होतं की ज्याच्यावर ती प्रेम करत होती, डोळे झाकून विश्वास ठेवत होती, तो फक्त तिच्या पैशांवर प्रेम करत होता आणि तिच्यावर प्रेम करायचं नाटक करत होता. खरं प्रेम तर तिच्यावर तिच्या नवऱ्याने, सागरने केलं होतं, जो तिच्याबद्दल सगळं माहीत असून देखील तिच्यावर प्रेम करत होता, ज्याने फक्त तिच्या बाबांची इज्जत वाचवण्यासाठी तिच्याशी लग्न केलं होतं. राधाला तिच्या नवऱ्याच्या डोळ्यातलं प्रेम का दिसलं नाही हा सगळा विचार करून ती खूप रडली. रडत रडत कधी तिचा डोळा लागला तिचं तिलाच समजलं नाही. दुसऱ्या दिवशी तिला खूप उशिरा जाग आली. ती खोलीतून उठून बाहेर गेली आणि बघितलं तर सागर कामावर गेला होता. तिने स्वतःचं सगळं आवरलं, मग भांगात कुंकू भरलं. या अगोदर तर ती भांगात कुंकू भरतच नव्हती. तिच्याकडे बघून असं वाटतच नव्हतं की तिचं लग्न झालं आहे. ती मंगळसूत्र पण घालत नव्हती, पण आज तिने तिचं मंगळसूत्र पण घातलं होतं. मग ती किचनमध्ये गेली आणि जबरदस्ती सासूला आराम करायला त्यांच्या खोलीत पाठवलं आणि मग तिने नवऱ्याच्या आवडीचं सगळं जेवण स्वतः बनवलं. स्वतःच्या हाताने सासूला ताट वाढून घेतलं. त्यांचं जेवण झाल्यावर तिने सागरला फोन केला आणि त्याच्या ऑफिसचा पत्ता विचारला. सागरने राधाला त्याच्या ऑफिसचा पत्ता दिला आणि विचार करायला लागला की खरंच त्याच्या बायकोने त्याला घटस्फोट द्यायचा निर्णय तर घेतला नाही ना?
पण त्याला कुठं माहीत होतं की ती आताच बदलली आहे. तिला पण तिच्या नवऱ्याची साथ आयुष्यभरासाठी हवी आहे आणि तिने सागरला मनापासून तिचा नवरा मानला आहे. सागर विचार करतच होता तेवढ्यात राधा गाडीवरून त्याच्या ऑफिसमध्ये आली. सोबत येताना स्वतःच्या हाताने बनवून जेवण घेऊन आली होती. राधाला बघून सागरला आश्चर्य वाटलं. आल्या आल्या सागर राधाला म्हणाला, सगळं काही ठीक तर आहे ना? आई तुला रागाच्या भरात काही बोलली तर नाही ना? सागर प्रश्नावर प्रश्न विचारत होता. तेवढ्यात अचानक त्याची बायको त्याच्या सगळ्या ऑफिसमधल्या लोकांसमोर त्याच्या गळ्यात पडली आणि म्हणाली, सगळं काही ठीक आहे, पण मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. सागरच्या ध्यानीमनी नसताना राधाने त्याला सगळ्यांसमोर मिठी मारली. सागर म्हणाला, हो बोल ना, मी ऐकत आहे. तेव्हा राधा सगळ्यांसमोर त्याला म्हणाली, I love you Sagar. तिने न लाजता तिच्या प्रेमाची कबुली दिली. हे ऐकून ऑफिसमधले सगळे लोक आश्चर्यचकित झाले आणि जोरजोरात टाळ्या वाजवायला लागले. तेव्हा राधा परत सगळ्यांसमोर नवऱ्याचा हात हातात घेऊन म्हणाली, आता इथून पुढचा एक महिना तरी माझा नवरा ऑफिसमध्ये दिसणार नाही. ऑफिसमधले सगळेजण विचारू लागले, का? तेव्हा राधाने सांगितलं की मी आणि सागर मोठ्या सुट्टीवर फिरायला जाणार आहोत. सागरला तर त्याच्या डोळ्यांवर विश्वासच बसत नव्हता. तो राधाला म्हणाला, राधा तू हे काय बोलत आहेस? तू शुद्धीवर तर आहेस ना? राधा सागरला म्हणाली, हो सागर, खरंच तुमचं निस्वार्थ प्रेम बघून माझं मन बदललं आहे आणि मला पण कळत नकळत तुमच्यावर कधी प्रेम झालं माझं मलाच समजलं नाही. असं म्हणत ती परत सागरच्या गळ्यात पडली. ती नवऱ्याच्या निस्वार्थ प्रेमाच्या पुढे स्वतःचं मन हरले आहे. हे सगळं बघून आणि ऐकून सागर खूप खुश झाला. मग ते दोघं आनंदाने त्याच्या हक्काच्या घरी परत आले आणि आयुष्यभरासाठी एक झाले. त्यांचा संसार सुखाचा आनंदाचा झाला. म्हणूनच म्हणतात ना की आई वडील आपल्या मुलांसाठी कधीच चुकीचा निर्णय घेत नाहीत. ते आयुष्यभर मुलांच्या सुखाचाच विचार करत असतात.